नमस्कार, मी सौ चंद्रकला प्रमोद अमृतकर, धुळे. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य विशेष स्पर्धेकरिता माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव हरवलेला भाऊ. माणसांच्या गर्दीत हरवला माझा भाऊ, सांगा ना त्याला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. एकुलता एक दादा जीवापाड जपला, लग्न झाल्यावर वहिनीच्या पदराआड झाला. एक दिवस तरी नको भेऊ, सांगणारे दादा कोणत्या पत्त्यावर येऊ. नको साडी नको पैसा पाणी, तुझ्या सुखासाठी देवाला करते विनवणी. तुला कोणते कपडे घेऊ, सांगणारे दादा कोणत्या पत्त्यावर येऊ. काय गेलं तुझ्या दाजी काम गेलं तुझ्या दाजीचं म्हणून मी शेतावर जाते. तळ हाताचे फोड पाहून तुझेरी आठवण येते. चढ उतार होतात जीवनात, तू घाबरून नको जाऊ, सांगणारे दादा कोणत्या पत्त्यावर येऊ. उचलत नाही फोन म्हणून वहिनीला फोन केला, चुकीचा नंबर म्हणून फोन ठेवून दिला. नसेल ओळखला आवाज म्हणून त्रास नको देऊ वहिनीला, सांगणारे दादा कोणत्या पत्त्यावर येऊ. आई बाबा सोडून गेले, घर पोरकं झालं, आठवणींनी काळीज भरलं. शेजारी येतात भाऊ, सांगणारे दादा कोणत्या पत्त्यावर येऊ. नको जमीन घरची वाटणी, आवडीने खाईन भाजी भाकरी अन चटणी. काकुळतीला आला जीव, मनात राग नको धरू, सांगणारे बाबा कोणत्या पत्त्यावर येऊ. सांगणारे दादा कोणत्या पत्त्यावर येऊ. कविता आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद. लाईक करा. धन्यवाद.